पंडित दीनदयाल उपाध्याय जिल्हास्तरीय रोजगार मेळाव्यात हजारो युवकांना संधी. कौशल्य, रोजगार व उद्योजकता आणि नाविन्यता विभाग, महाराष्ट्र, जिल्हा कौशल्य व रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र Dhule तसेच आमदार मंजुळाताई गावित व Dhule जिल्हा शिवसेना प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित यांच्या विद्यमाने जिल्हास्तरीय पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा साक्री येथील राजे लॉन्स येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार मंजुळाताई गावित होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर तुळशीराम गावित तर विशेष अतिथी म्हणून उपविभागीय अधिकारी रोहन कुवर, तहसीलदार साहेबराव सोनवणे, पोलीस उपविभागीय अधिकारी संजय बांबळे, पिंपळनेरचे अप्पर तहसीलदार दत्तात्रय शेजूळ, जिल्हा एम्प्लॉयमेंट अधिकारी रा नि वाकुडे यांची उपस्थिती होती. तसेच भाजपाचे Dhule जिल्हा उपाध्यक्ष चंद्रजित भामरे, शिवसेनेचे विधानसभा संघटक संभाजी अहिराव, साक्री तालुका प्रमुख पंकज मराठे, भांडे येथील सरपंच अजय सोनवणे, बाळा शिंदे, महिला आघाडीच्या कविताताई क्षीरसागर, नगरसेवक राहुल भोसले, गोविंदा सोन यासह अनेक मान्यवर आणि स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते. या मेळाव्यात 20 ते 25 नामांकित कंपन्यांनी सहभाग घेतला आणि विविध पदांसाठी उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. या रोजगार मेळाव्यामुळे जिल्ह्यातील असंख्य बेरोजगार तरुण तरुणींना नामांकित कंपन्यांमध्ये नोकरीच्या संधी उपलब्ध झाल्या. विविध क्षेत्रातील कंपन्यांनी मोठ्या संख्येने रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्याने उपस्थित उमेदवारांमध्ये उत्साह दिसून आला. यावेळी आमदार मंजुळाताई गावित यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की युवकांना योग्य संधी उपलब्ध करून देण्यासाठी अशा रोजगार मेळाव्याचे आयोजन महत्वाचे आहे. तसेच Dhule जिल्हा शिवसेना प्रमुख यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की दर 3 ते 4 महिन्यात असा रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात येईल. मेळावा यशस्वी आयोजनाबद्दल उमेदवार आणि पालकांनी समाधान व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक राजू वाकुडे, सहाय्यक आयुक्त, कौशल्य विकास विभाग यांनी केले, तर आभार प्रदर्शन ककेश बोरसे यांनी केले.